अच्छा, राणाच्या पप्पांनी आणलेली मलेशियावरची गिफ्ट हे बघा, तुम्हाला दाखवते. हे ना नाव आहे आकांक्षा आणि तेजस्विनी, त्यांनी असे ना तिकडून नाव टाकून आणलेले आहे. खूप मस्त असे पेंडल आहे आणि याची पॅकिंग पण खूप मस्त आहे, जी मला खूप आवडली. अक्षु, तुझं दाखव गं कसं आहे. आणि हे थोडे कॉपर कलरमधून आहे आणि हे गोल्डन कलरची आहे. याच्यावर अक्षया नाव टाकलेलं आहे. दाखव काढून एक मिनिट. इतकं छान असं याच्यावरती नाव टाकलेलं आहे ना, मला खूप आवडलं, मस्त वाटतंय. आणि असं पेंडल आहे, वेअर करून पण दाखवते. अक्षु, थोडा वेळ घालू मी तुझा? हा, छान आहे. आणि राणासाठी हे एक स्पायडरमॅन आणला. आपल्या इकडे पण मिळतोय, पण तिकडून आणला ना थोडा डिफरंट काहीतरी आठवण म्हणून मुलांसाठी. खूप मस्त आहे. याला सुरू कसं होतं रे? हे बघा, चार्जिंग नाही का ते? असा सुरू होतोय आणि असा उडतोय. सोडलं की उडून जाईल. हे काटकी ना नुसती राडा करते काही ना काही. काय आहे ग? पागल. राहू दे, तुझे प्रॉब्लेम काय आहे मी दाखवते ना.
राणा, इकडे येते घेऊन.
हा, किती छान आहे. काय आहे आरू? आरू, हे बघ, हे हे आरूला, आरूला इकडे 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 इकडे. ए थांब ना, ठेव ना 2 मिनिट. काय करायचंय तुम्हाला? काय पाहिजे?
ते हे आण म्हटलं, ती वही आण बरं तुला दिली.
वही मागते, मागताय रे तुझे पप्पा. ए, इकडे सोडत ना, उडून जाईल.
आणि इकडे माझ्या स्विचबोर्डला एक एक घेऊन जा. एक साईड ना.
हो. ई, उडाला उडाला, घे रे राणाला. काही नाही झालं, काही झालं नाही. आणि हे एक ससा आणलेला मस्त. राणाचं विमान उडून गेलं तिकडे, जरा पळायला. आवाज पण मस्त छान करतो आणि चालतोय मस्त, छान आहे हे. मला हे पण आवडलं. हे बघा, मग अशी दाखवले मी, पण चालतोय, उड्या पण मारतोय. किती छान आहे ना? वा, मस्त आहे. आणि खास करून याची क्वालिटी खूप मस्त आहे, छान छान. पप्पी पप्पी मला किती आवडलं. नको नको आरू, हे घेऊ नको. अगं अगं, इकडून ये, इकडून ये. आपण हे दाखवूया, इकडे चल. किती छान क्यूट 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 आहे का? आरूला चावतोय का? चावतोय का बघ. आणि अक्षूसाठी काय आणलं? अक्षूने आधीच सांगितलं होतं की मला काय एक फॅन पाहिजे. पप्पा, तिचे पप्पा म्हटले काय आणायचं, तर मग तिच्या पप्पाने हा एक फॅन आणला तिच्यासाठी. मस्त असा फॅन आहे. खाली केला की ऑन होतोय, मस्त हवा देतोय छान. आणि इकडे हे प्लसचं जे साईन आहे ना, त्यांनी पॉवर वाढती आणि हे मायनसचं जे आहे त्यांनी कमी होती. आता मी तुम्हाला पॉवर पण वाढून दाखवते. हे बघा, वाढतोय ना? किती झाला? 47. जितकी म्हटली ना तितकी स्पीड वाढते बघा. आणि छान मस्त आहे बघा.
मस्त असं फॅन आहे हा छोटासा, चार्जेबल आहे, चार्जिंग पण होती यांनी. मलेशियाचे प्रोडक्ट आहे. आठवण म्हणून गेले तर मागच्या वेळेस थायलंडला गेलते ना, तेव्हा त्यांनी काहीच नव्हतं आणला. हा पण इतका आवाज करतोय ना, मधी मधी आवाजच येत नाही. चुप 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 होऊन जा, झाला शांत.
पॅकेट फोडले.
आणि हा, आणि त्याच्यासोबत एक ही पिन पण आली आहे चार्जिंग करायला. चला आता याला ठेवू. आणि तिकडले पैसे आणलेले आहेत, चल तुम्हाला दाखवते. यापूर्वी पण आमच्याकडे पैसे आणले होते थायलंडवरून, ते पण मी जमा करून ठेवले. आणि हे मलेशियाचे पैसे आहे. जसे आपल्याकडे नकली नोट मिळते ना, तशीच ही नोट आहे. तिचा ग्रीन कलर बघू दे ना. कलर कलरचे पैसे राहते. हे 5 रुपीज म्हणजे आपल्या इकडले 100 रुपीज होतात त्यांचे 5 रुपीज. आणि हे 20चं कॉईन आहे. अगं राहू दे ना यार अक्षू.
तिथे 20 म्हणजे 10 होते ना?
20 हो, जास्त कोणते आहे हो? 5ची नोट की हे 20 रुपये? कोणते हे 20 आणि हे 10चा कॉईन आहे.
20 रुपयाचे किती? 30 रुपये होते.
त्यांच्याकडे 10चा कॉईन आहे आणि 20चा पण कॉईन आहे. आणि वाटलं दाखव ना का 5ची नोट. आणि ही 5 रुपीजची नोट आहे ग्रीनवाली. आणि हे त्यांच्या राजाचं चित्र आहे इकडे. आणि इकडे त्यांचे बर्ड्स आहे दिलेले, बघू शकता. जे मी आधी थायलंडचे सांभाळून ठेवले युनिट आणि आता हे मलेशियाचे. माझ्याकडे आता दोन इकडले झालेले. चला बाय, व्हिडिओमध्ये इतकंच. आणि आज पोळा होता, मस्त टेस्टी टेस्टी जेवण बनवलंय. म्हटलं व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावं. आजच्यासाठी इतकंच, बाय. व्हिडिओचा एंड इथंच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.
ओ डॅडी, तुमची मी तोडली नाही हं.
करा घ्या हिच्याकडून जरा. आरू काय करते बघू आपण. रडती का आता? घेऊन ठेवा, ठेवून द्या, त्या दीदीचं आहे. आरूला नका देऊ, नका नका आरूला.
दे दीदीला दे.
दे.
ठेवून दे का आरू आता.
दे दीदीचं.
दीदीला दे, दीदीला दे, दे मला दे, मला दे.
दे ग. नाही द्यायचं नाही तिला, स्वतःच घालायचं. मटका बाई आहे. ए मटका बाई.
कॉल केला.
आणि घालता पण नाही तर बरोबर गळ्यात घालून घेतलं आणि चालली डुकरी.
पप्पा.
बाबा.
काय होईल?